सह्याद्रीच्या डोंगररांगा, कोकण आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील जंगलात नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या आणि सहजगत्या उपलब्ध होणाऱ्या आरोग्यदायी, पौष्टिक आणि औषधी अशा रानभाज्यांचं यंदा पुन्हा प्रदर्शन भरणार आहे. NGO compassion 24, Kolhapur we care यांच्यासह निसर्ग अंकुर आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन यांच्या वतीनं आयोजित प्रदर्शनात 200पेक्षा अधिक रानभाज्या पाहायला मिळतील. शिवाय रानभाज्यांच्या पाककृती स्पर्धा, पुस्तक प्रदर्शन, रानभाज्या खाद्य महोत्सव यांचाही प्रदर्शनात समावेश असेल. 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी साईक्स एक्सटेन्शन इथल्या श्री महालक्ष्मी सांस्कृतिक भवनमध्ये आयोजित प्रदर्शनाला भेट द्यावी, असं आवाहन Kolhapur वी केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांनी केलंय.
NGO Compassion 24, Kolhapur We Care, Nisarga Ankur आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन यांच्या वतीनं येत्या 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी रानभाज्या आणि सेंद्रिय उत्पादन महोत्सव होणार आहे. त्याची माहिती मिलिंद धोंड आणि डॉक्टर मधुकर बाचुळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. निसर्गात सहजपणे उपलब्ध होणाऱ्या रानभाज्यांची सर्वांना ओळख आणि माहिती व्हावी, त्यांचा आहारात वापर करावा, या रानभाज्या परसबागेत लावाव्यात आणि शेतकऱ्यांनी दुर्मिळ रानभाज्यांची शेतात लागवड करावी या दृष्टीनं हा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. 4 ऑक्टोबर रोजी सकाळी नामदार हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, माजी खासदार संजय मंडलिक यांच्या उपस्थितीत या रानभाज्या महोत्सवाचं उद्घाटन होईल. 2 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात अत्यंत दुर्मिळ आणि औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्यांची सविस्तर माहिती मिळेल. गारंबीची 4 फुटी शेंग, टेटूची तलवारीसारखी 2 फुटी शेंग, खाज कुहिलीचे वेल, शेरणी चन्नीचे वेल, सोनार वेल, कांड्या चित्रक, गाजरीची भाजी, खरशिंग शेंगा, कडवी, अमरकंद, नळीची भाजी, समुद्र शोक, दगडावर वाढणारा जैताळू, खडक आंबाडी, गिरिजाला, सागरी किनाऱ्यावर वाढणारी समुद्रीय घोळ अशा अत्यंत दुर्मिळ रानभाज्या या महोत्सवात बघता येतील. वृक्षांवर उगवणारा आळू, तीन तोंडी, मांजरी, बाफेली, सफेद मुसळी, कडवी, कोळेचो माड अशा रानभाज्या तसंच करटोली, दिंडा, कुडा, आंबुशी, पाथरी, कुरुडू, बांबू कोंब, रानगवर, केना, पानांचा ओवा, कपाळफोडी, चिवळ, आघाडा, काठेमाठ, जिवंती, आंबाडा, सुरण, टाकाळा, मटारू, भुई आवळी, भारंगी अशा औषधी रानभाज्या या महोत्सवात उपलब्ध असतील. रानभाज्यांचे अभ्यासक मोहन माने आणि सेंद्रिय उत्पादनांची माहिती डॉक्टर दिलीप माळी यांच्याकडून दिली जाईल. तसंच रानभाज्यांची ओळख, संवर्धन आणि संरक्षण यासाठी वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर मधुकर बाचुळकर यांचं मार्गदर्शन असल्याचं मिलिंद धोंड यांनी सांगितलं. या महोत्सवात अनोख्या रानभाज्यांच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स ठेवण्यात येणार असून सेंद्रिय गूळ, मध, भाजीपाला, धान्य, हर्बल औषधं, ऑर्गॅनिक औषधं, कंपोस्ट खत, गांडूळ खत, सेंद्रिय भाजीपाल्याची रोप आणि बी बियाणं यांचे स्टॉल्स असतील.
जे आपल्या वडीलधाऱ्यांनी, आपल्या पूर्वजांनी जे खाऊन आपण म्हणतो की जे 100 वर्ष जगले, 90 वर्ष जगले, 80 वर्ष जगले, असं जे आपण आणि ठणठणीत होते, त्यांच्या रोजच्या आहारामध्ये जे महत्त्वाचे घटक होते ते सर्वांना माहिती व्हावेत आणि सर्वांच्या आहारामध्ये ते ॲड व्हावेत या दृष्टीने आपण हे प्रदर्शन आणि हे उपक्रम भरवत आहोत.
तसंच 5 ऑक्टोबर रोजी खास महिलांसाठी रानभाज्यांची पाककृती स्पर्धा आयोजित केली आहे. त्यासाठी सौ मंजिरी कपडेकर किंवा सौ ऐश्वर्या जामसांडेकर यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. डॉक्टर बाचुळकर यांनी रानभाज्यांचं वैशिष्ट्य, महत्त्व आणि आयुर्वेदाचे गुणधर्म याबद्दल सविस्तर माहिती दिली. 2 दिवसांच्या या प्रदर्शनाला विनामूल्य प्रवेश असेल. Channel B या प्रदर्शनाचे मीडिया पार्टनर असून गार्डन क्लब, सौ Manjiri Kapdekar cooking classes, youth annex, doctor ND Patil महाविद्यालय, VT Patil foundation, Siddhagiri nursery आणि अवनी संस्था यांचं सहकार्य आहे. पत्रकार परिषदेला डॉक्टर दिलीप माळी, पल्लवी कुलकर्णी, मंजिरी कपडेकर, शरद अजकेकर, अनुराधा भोसले, मोहन माने, अभिजित पाटील, सुशांत टक्कळकी, अमृता वासुदेवन उपस्थित होते.